खुलताबादमध्ये ईद ए मिलादचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. विविध जाती धर्मातील नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा देत सौहार्दाचे दर्शन घडवले. मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली आणि एकमेकांना ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. राजकीय व सामाजिक तणावाच्या परिस्थितीत खुलताबादच्या नागरिकांनी सामंजस्य दाखवले. पाहूयात. एकीकडे राज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून वाद सुरू असताना दुसरीकडे खुलताबादमध्ये ईद ए मिलादचा सण अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. विविध जाती धर्मातील नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन सामंजस्य आणि बंधुत्वाचे दर्शन घडवले. मुस्लिम बांधवांनी सकाळी ईदगाहमध्ये सामूहिक नमाज अदा केली आणि नमाजनंतर देशाच्या सलामतीसाठी प्रार्थना केली. त्यानंतर नागरिकांनी एकमेकांना गळाभेट घेत ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. शहरातील प्रमुख रस्त्यावर आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. अलीकडे काही राजकीय आणि सामाजिक वर्तुळामध्ये औरंगजेब वाद उफाळून आल्याने तणावाची भीती होती. मात्र खुलताबादच्या नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता आणि शांततेचे वातावरण राखत सामंजस्याचे उत्तम उदाहरण घडवले. यावेळी आमदार प्रशांत बंब, ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, तहसीलदार स्वरूप कंकाळ यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी आणि हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशभरामध्ये मोठ्या उत्साहात ईद ही साजरी केली जात आहे आणि यातच आज गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब हे देखील आपल्या मतदारसंघामध्ये ईद साजरे करण्यासाठी आपल्या मतदारसंघात आलेले आहे. आपल्यासोबत आमदार प्रशांत बंब आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब नमस्कार. मुस्लिम समाज बांधवांची ईद ही मोठ्या उत्सवात साजरी केली जात आहे, यावर आपण काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम जगभरातल्या सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या ईदी निमित्ताने ईदच्या शुभेच्छा. खरं म्हणजे हा एक पवित्र महिना असतो रमजानचा आणि त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव हे रोजा ठेवतात. प्रत्येक समाजामध्ये आपली भक्ती करण्याची एक पद्धती असते आणि त्याचप्रमाणे जसं कालच आता मराठी नववर्षाचा पाडवा झाला, मी पाडव्यानिमित्ताने पण मराठी नववर्षाच्या शुभेच्छा सर्वांना देईन. आज योगायोगाने दुसऱ्या दिवशी ईद आहे. <coughs> ईद निमित्ताने मी इतकं सांगू इच्छितो की लहान मुलापासून तर बुजुर्गांपर्यंत सर्वजण जवळपास 95% लोक ईद म्हणजे रोजे ठेवतात आणि आज अत्यंत उत्साहाने सर्व धर्माचे लोक, सर्व धर्माचे बांधव मुस्लिमांच्या घरी जाऊन शिरखुर्मा आणि जे काही त्यांनी ईद केलेली आहे ती साजरी करतात. म्हणून या पवित्र महिन्याचे आणि ईद निमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना जगभराच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
देशभरात मुस्लिम समाज बांधवांचा ईद हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. यातच ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड सर हे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार. आज मुस्लिम समाजाचा ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे, आपण काय शुभेच्छा द्याल?
आज पूर्ण देश किंबहुना पूर्ण जगामध्ये ईद उल फितरचा हा पवित्र जो सण आहे तो साजरा केला जातो आणि मी या निमित्ताने आपल्या माध्यमाने सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व भारतीय नागरिकांना, सर्वांना ईद उल फितरचे खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसंच काल पाडवा देखील हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला, त्यावर आपण काय सांगणार?
या निमित्ताने मी आपल्या माध्यमाने हे सांगू इच्छितो की मी सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा येणारा वर्ष आपल्या सर्वांना, या देशाला समृद्धीकडे, पीसकडे, शांततेकडे नेऊ हीच.
Amol Kale, star Maharashtra news, Khultabad.